जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice.
26 April 2024 रोजी लोकसभा निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्याची सांगता झाली. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात देशाच्या उत्तर दक्षिणेकडील राज्यांमध्ये पसरलेल्या 89 मतदारसंघाचा समावेश होता. पश्चिम आणि पूर्वेकडील प्रदेश वेळापत्रकानुसार देशात सुमारे 3 महिन्याच्या 7 टप्प्याच्या निवडणुका होतील. देशातील निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ईशान्य कर्नाटक, महाराष्ट्र आणि इतरांसह अनेक राज्यांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला. तिसरा टप्पा ज्या 12 राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 94 लोकसभा मतदारसंघाचा समावेश असेल, 7 मे रोजी मतदान होणार आहे. विशेषतः महाराष्ट्रात एकूण 11 मतदारसंघात मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी या मतदारसंघातील शाळा आणि महाविद्यालये बंद राहणार आहेत. बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या महाराष्ट्रातील मतदारसंघामध्ये चुरशीची लढत रंगणार आहे. महाराष्ट्राची निवडणूक हे स्थानिक मुद्द्यांकडे वळले असल्याकारणाने या ठिकाणी एनडीए व इंडिया आघाडीमध्ये काटे की टक्कर होत आहे. एकीकडे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात लगातार सभा होत आहेत, तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीकडूनही जागोजागी सभा घेऊन त्याचे प्रत्युत्तर दिले जात आहे.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.